अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या या स्वामी मराठी चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये कलश पूजेला किती महत्त्वाचे स्थान आहे हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. देवीच्या उपासनेमध्ये कलशाची स्थापना केल्याने सुख, संपत्ती आणि सौभाग्य प्राप्ती होते आणि आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये विजय आणि यश मिळवण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होत असतो. जर तुम्ही आर्थिक संकटामध्ये अडकलेले असाल, तुम्हाला पैशांची चणचण भासत असेल, तुम्ही भरपूर कष्ट करताय, भरपूर मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावे तसे यश मिळत नसेल, फळ मिळत नसेल आणि तुम्हाला जर तुमच्या नशिबाची साथ मिळत नसेल तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा जो उपाय शेअर करणार आहे यामध्ये तुम्हाला मी लक्ष्मी कलशाची स्थापना आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर कशी करायची आहे याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे आणि कोणत्या दिवशी हे तुम्हाला करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या कलशामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे, यानंतर पूजा करून झाल्यानंतर त्याच्यामधले जे काही वस्तू ठेवलेल्या आहेत त्या वस्तूंचं आपल्याला काय करायचं आहे हे सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जो आपल्याला मंगल कलश ठेवायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ येतील त्याचे सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर मग कोणत्याही पूजेमध्ये वापरला जाणारा मंगल कलश हा समुद्र मंथनातून निघालेल्या अमृताच्या भांड्याच्या समान असतो आणि आपण त्याला अमृतासमान मानला जातो, कारण आपली कोणतीही पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी, त्याचे शुभफल आपल्याला प्राप्त होण्यासाठी ते एक माध्यम असते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर कलश ठेवल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. तर चला मग आपण जाणून घेऊयात की कलश आपल्याला कोणत्या प्रकारे भरायचा आहे आणि आपल्याला तो घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवण्यासाठी हा आपल्याला उपाय करायचा आहे, तर तो कसा करायचा. यासाठी तुम्हाला एक तांब्याचा किंवा पितळेचा कलश लागणार आहे. तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये सकारात्मक लहरींचा संचार हा जास्त प्रमाणामध्ये असतो, त्यामुळे जर शक्य असेल तर तुम्ही याच धातूच्या कलशाचा या उपायासाठी तुम्हाला वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे तांब्याचा कलश एकच असेल आणि तो तुम्ही देवघरामध्ये स्थापित केलेला असेल तर तुमच्याकडे दुसरा जर असेल तर तो तुम्ही घेऊ शकता, किंवा तांब्याचं एखादं घंगाळ असतं किंवा तांब्याची एखादी छोटी प्लेट असते किंवा पूजेचा आपला जो ताट असतो त्या ताटाचा सुद्धा तुम्ही या ठिकाणी तांबणाचा या ठिकाणी वापर करू शकता. जर तुमच्याकडे तुम्ही तांब्याचा कलश वापरणार असाल तर सगळ्यात अगोदर तुम्हाला ते भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याला स्वच्छ करून झाल्यानंतर तुम्हाला त्याला चंदन लावायचं आहे. जर तुमच्याकडे ओलं चंदन असेल तर तुम्हाला ते लावायचं आहे किंवा तुमच्याकडे कोरडं असेल तर त्याला तुम्ही कोरडं लावायचे आहे. त्यानंतर हळद लावायची आहे, त्यानंतर 5 ठिपके द्यायचे आहेत किंवा 5 असे उभ्या रेषासुद्धा तुम्ही ओढू शकता, जसे आपण प्रत्येक पूजेमध्ये वगैरे करतो त्या त्याप्रमाणे किंवा 5 बिंदू दिले तरी चालतील किंवा स्वस्तिक हे शुभ चिन्हसुद्धा तुम्हाला या कलशाच्या बाजूला काढायचं आहे. त्यानंतर हे सर्व काढून झाल्यानंतर तुम्हाला हळदीचे 5 ठिपके द्यायचे आहेत. त्याच्यानंतर कुंकवाची बोटे ओढायची आहेत. त्यानंतर हे सर्व करून झाल्यानंतर आता तुम्हाला जो कलश तयार करायचा आहे तो मी तुम्हाला सांगते. जर तुमच्याकडे एखादा रेडीमेड डिझाईन केलेला कलश असेल तोही तुम्ही या उपायासाठी वापरला तरी चालेल. कलशाला जरा व्यापक केले तर तो पूर्ण जलकुंभ बनतो. या कुंभामध्ये जलकुंभ म्हणजेच काय तर पाणी. या कलशामध्ये तुम्हाला पाणी टाकायचे आहे आणि जलपूर्ण कुंभाप्रमाणे आपले घरसुद्धा भावपूर्ण आणि नवपल्लवित राहावे अशी मंगलकामना या ह्याच्या पाठीमागची आपली भावना असते. पाऊस बघा फक्त वर्षातून 4च महिने येतो, तो देखील रोज नाही येत. आपल्या पूर्वजांनी त्यातून रस्ता काढला, त्यामध्ये विहीर, तलाव, नदी इत्यादींचे जे पाणी असते पावसाने दिलेले ते पाणी त्यांनी कलशामध्ये घेऊन त्याची पूजा करायला सुरुवात केली. हे वरुण देवाचे प्रतीक म्हणून याची पूजा आपण करत असतो. या कलशामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी पाणी घ्यायचं आहे. हे पाणी तुम्ही तुम्ही जे काही रोज वापरता त्यातलं घेऊ शकता. शुद्ध पाणी तुम्हाला याच्यामध्ये घ्यायचं आहे. नळाचं घेऊ शकता किंवा जे पिण्यासाठी वापरता ते पाणीसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. हा कलश पाण्याने तुम्हाला पूर्णपणे भरायचा नाही आहे, थोडासा वरची जागा पाण्याने शिल्लक राहील एवढंच तुम्हाला भरायचं आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये काही अशा वस्तू टाकणार आहेत त्यामुळे ते पाणी अजून थोडंसं वर येईल. त्यामुळे तुम्हाला पाणी थोडंसं अगदी भरून याच्यामध्ये ठेवायचं नाही आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता काय टाकायचं आहे ते बघूया. याच्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. त्यानंतर एक सुपारी टाकायची आहे. सुपारी आपण कोणत्याही पूजेसाठी वापरत असतो हे तुम्हाला माहितीच आहे. सुपारीला आपण गणपतीचं स्वरूपसुद्धा मानत असतो. त्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू टाकायचे आहेत, अक्षता वाहायचे आहेत. अक्षता, हळदी कुंकू हे समृद्धीचे प्रतीक आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्यासोबतच माता लक्ष्मीला अशा ज्या प्रिय वस्तू आहेत त्याच्यामध्ये गोमती चक्र येतं, त्याच्यानंतर पिवळ्या रंगाची कवडी येते, ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ह्या वस्तू जर तुमच्याकडे असल्या तर तुम्ही ह्या टाकू शकता आणि जर तुमच्याकडे ह्या सर्व वस्तू नसतील तर तुम्ही साधं 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकूनसुद्धा ही पूजा तुम्ही, हा उपाय तुम्ही करू शकता. हे टाकून झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये कापूर टाकायचा आहे. शक्यतो एक कापूर टाका, नाही तर मग एक कापराची वडी घेऊन ती कुस्करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून ते पाणी सुगंधित होईल. देवी लक्ष्मीला सुगंध हा किती आवडतो हे सर्वांनाच माहिती आहे. ज्या ठिकाणी सुगंध येतो त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरीचा संसार वाढतो. त्यासाठी यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापराचा वापर करायचा आहे आणि भीमसेनी कापूर तुम्हाला या ठिकाणी वापरायचा आहे. आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी, देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी तुम्हाला यासंबंधी फुलांचा सुद्धा वापर करायचा आहे.
या ठिकाणी तुम्ही लाल रंगाची गुलाबाची फुलं असतील, जास्वंदीची फुलं असतील ती तुम्ही वापरू शकता. जर फुलं कमी असतील तर तुम्ही त्याच्या त्या पाकळ्या करून सुद्धा या ठिकाणी तुम्ही वापरू शकता, पण लाल रंगाच्या फुलांचा वापर करा. आणि जर तुमच्याकडे शक्यतो लाल रंगाची जास्तीत जास्त फुलं नाही मिळाली तर तुम्ही तुमच्याकडे कोणत्या रंगाची कोणतीही जरी फुलं असली ती वापरली सुद्धा चालेल, कारण लाल रंग जो आहे तो देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे एखादा तरी लाल फूल या ठिकाणी तुम्हाला वापर करायचा आहे. आणि हे भरून झाल्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी आपल्याला हे बाहेर ठेवायचं आहे, कारण आपलं जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यामधून सकारात्मक आणि नकारात्मक चांगल्या वाईट गोष्टी या आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, नकारात्मकता जी आहे ती आपल्या दाराच्या किंवा उंबरठ्याच्या बाहेरूनच निघून जावी आणि आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचा अखंड वास राहावा ते, आणि त्यामुळे देवी लक्ष्मीचा सहवास आपल्या घरामध्ये सदा नांदत राहावा. यासाठी आपल्या घरामध्ये आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागू नये, त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या आर्थिक जे स्थैर्य आहे ते कायम टिकून राहावे यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरातील मुख्य दरवाजाची जी चौकट आहे ती चौकट तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्याच्या बाजूचं जे अंगण असतं आपलं थोडंसं, ती बाहेरची जागा ती तुम्हाला धुवून स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हा कलश स्थापन करायचा आहे. कलश ठेवताना तुम्हाला माहितीच आहे की आपण आसन ठेवून करत असतो. कलश म्हणा, दिवा म्हणा, जे काही आपण स्थापन करत असतो तो आपण जागेवर जमिनीवर ठेवत नसतो, त्यांना आसन देऊनच आपण तो ठेवत असतो. त्यामुळे हा कलश ठेवण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला जी आपली विड्याची नागवेलीची पानं असतात त्या दोन नागवेलींच्या किंवा विड्यांच्या पानाचा तुम्हाला या ठिकाणी वापर करायचा आहे. आणि जर तुम्हाला विड्यांची पानं किंवा नागवेलीची पानं नाही मिळाली तर या ठिकाणी तुम्ही अशोकाची पानं किंवा आंब्याची पानं सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर त्या पानांना तुम्हाला हळद, कुंकू, चंदन, अक्षता लावायचे आहेत आणि फूल वाहून तुम्हाला त्या ठिकाणी मंगल कलश हे जे काही कलश आहे आपण भरून घेतलेला त्याचीच त्या ठिकाणी तुम्हाला स्थापना करायचं आहे. आणि जर तुम्हाला हे जरी नाही मिळालं, पानं कुठलीही नाही मिळाली तुम्हाला, विड्याची नाही मिळाली, अशोकाची नाही मिळाली, आंब्याची नाही मिळाली तर या ठिकाणी तुम्ही रांगोळी काढायचं आहे. रांगोळी म्हणजेच काय, तर रांगोळी ही तुम्हाला विष्णू सहस्त्रदल कमलाची रांगोळी काढायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला हा कलश ठेवायचा आहे. रांगोळी काढताना या ठिकाणी तुम्हाला बाजारात रेडीमेड साचेसुद्धा मिळतील. जर तुम्हाला साचे मिळत नसतील तर तुम्ही हे हाताने सुद्धा काढू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती मंगल कलशाची स्थापना करायची आहे. पण रांगोळी काढताना तुम्ही जर तुमच्याकडे तांदळाचा पीठ असेल तर तुम्ही तांदळाचा पिठाचा वापर करून हे रांगोळी काढा आणि जर तांदळाचं पीठ नसेल तर जी आपली साधी रोज काढतो ती रांगोळी असते ती रांगोळीचा वापर केला तरी चालेल. त्यानंतर हे काढून झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती तुम्हाला हळदी, कुंकू, फूल अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे. एका प्लेटमध्ये अख्ख्या अक्षता घ्यायच्या आहेत. अक्षता हे तांदळ समृद्धीचं प्रतीक आहे, हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. कलशाला आसन म्हणून तुम्हाला याचा वापर करायचा आहे आणि जो काही कलश आहे तो आपल्या त्या अक्षदांवरती ठेवून आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर तुम्हाला हा स्थापित करायचा आहे. हा कलश किती वेळ ठेवायचा आहे, यातील साहित्याचं काय करायचं आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. हा कलश तुम्हाला कुठे स्थापित करायचा आहे हे बघा. ज्यावेळेस आपण बाहेरून घरामध्ये आपल्या प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या हाताचा जो उजवा भाग असतो, जी आपली उजवी बाजू असते त्या बाजूला हा कलश तुम्हाला स्थापित करायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडतो त्यावेळेस आपली जी डावी बाजू असते त्या ठिकाणी हा कलश तुम्हाला स्थापित करायचा आहे. तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, पैशाची कमतरता असेल, आर्थिक चणचण जाणवत असेल तर तुम्ही कोणत्याही शुक्रवारपासून हा उपाय करू शकता किंवा अगदी रोजसुद्धा तुम्ही हा कलश तुम्ही स्थापित करू शकता. तो मुख्य प्रवेशद्वाराबाहेर ठेवायला तुम्ही सुरुवात करा. काही दिवसातच तुम्हाला याचा सकारात्मक अनुभव येईल. तुमच्या कष्टासोबतच जे काही तुम्ही मेहनत करता, जे काय कष्ट घेता त्यासोबतच तुम्हाला नशिबाची साथसुद्धा मिळायला लागेल. कारण यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण भासते ती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि देवी लक्ष्मीही आपल्या घराकडे आकर्षित होईल. इतका हा प्रभावशाली उपाय आहे. अगदी हा उपाय तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे रोज जरी केला तरी चालेल, पण जर तुम्हाला रोज करणे शक्य नसेल तर तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी, गुरुवारी किंवा दर पौर्णिमेला, अमावस्येला हा उपाय केला तरी चालू शकतो. हा उपाय नेमका कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर शक्यतो तुम्ही हा जो उपाय आहे तो ब्रह्ममुहूर्तावरती किंवा सकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान करा, किंवा जर तुम्हाला सकाळी करणे शक्य नसेल तर सायंकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते, लक्ष्मी वेळ येण्याची वेळ असते, त्यावेळेस 6:30 ते 7:30 या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्ही हा उपाय सकाळी केलेला असेल तर हा जो कलश आहे तो कलश तुम्हाला दिवसभरासाठी तेथेच ठेवायचा आहे. त्यामध्ये आपण फुले ठेवलेले आहेत, त्यामुळे ही फुलं ताजीच राहणार आहेत, ती सुकणार नाहीत. आणि संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळेस जरी हा कलश आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर असला तरी देवीला कसं अगदी प्रसन्न वाटेल, त्यामुळे आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन होईल आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होईल. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्याची प्राप्ती होते. इतका हा प्रभावशाली उपाय आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही एकदा नक्कीच करून पहा आणि तुम्हाला याचे चांगलेच अनुभव येतील. त्यानंतर यामध्ये ज्या काही आपण वस्तू घेतलेल्या आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला दुसऱ्या दिवशी काढायच्या आहेत आणि त्या सर्व पुसून घेऊन एका डबीमध्ये तुम्हाला व्यवस्थित ठेवून द्यायचे आहेत.
जर एखादी वस्तू खराब झालेली असेल तर तुम्ही पुढच्या वेळेस जेव्हा हा उपाय कराल तेव्हा ती वस्तू तुम्ही बदलू शकता. जर तुमच्याकडे गोमती चक्र नसेल किंवा कवड्या नसतील तर तुम्ही मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवून सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय आपल्या घराच्या सुख समृद्धी आणि आर्थिक भरभराटीसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. लक्ष्मी कलश हा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर स्थापित करून नक्कीच तुम्ही त्याचा अनुभव घ्या आणि आलेले अनुभव मला शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.